लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र नैनाचा जबरदस्त अपमान होत कलाला सन्मान मिळणार आहे. परत आलेल्या नैनाला तिची जागा दाखवत कलाचा मोठा सन्मान होणार आहे. चांदेकरांच्या प्रॉपर्टीची मालकीण आता कला बनलेली बघून नैनीचा तोलच जाणार आहे. कारण इकडे राहुल हा ना चांदेकरांचं नाव लावणारा चांदेकरांचा वारस आहे ना कोणत्या गडगंज प्रॉपर्टीचा मालक, तर तो फक्त चांदेकरांची मुलगी जी आपल्या नवऱ्याला सोडून घरी आलेली आहे तिचा मुलगा, ज्याच्या नावावरती चांदेकरांची तिळमात्र प्रॉपर्टी नाही, तो चांदेकरांच्या उपकारावरती जगतोय. हे सगळं सत्य समजताच कला ही आता चांदेकरांचा सर्वे सर्वा असलेल्या अद्वैत चांदेकरची बायको, एकमेव चांदेकरांच्या प्रॉपर्टीची मालकीण हे मात्र समजल्यावरती नैनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि मग मात्र तिला राहुलऐवजी अद्वैत सोबत लग्नाचा मोह काही आवरत नाही. परत आलेल्या नैनाला आता कलाला झिडकारून आपली जागा परत हवी असते. पण यावेळेला स्वाभिमानी अद्वैतने घेतलेला स्टँड जबरदस्त असणार असतो. अद्वैतने ज्याप्रमाणे नैनाची वागणूक बघत कलाला तिचा सन्मान परत मिळवून देण्यासाठी आता मात्र खूप मोठा आता एक निर्णय घेतलेला असतो, ज्या निर्णयामुळे कला चांदेकरांच्या प्रॉपर्टीची मालकीण आणि नैना आता मात्र कुठेही या सगळ्यामध्ये ती स्वतःला पाहूच शकत नाही आणि राहुलसुद्धा प्रॉपर्टीतून बेदखल. या सगळ्यामुळे मालिका एका वेगळ्या टर्निंग पॉईंट आलेली आहे आणि इथूनच अद्वैत आणि आता कला यांच्या प्रेमाची सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. आता मात्र इकडे सगळे विधी कला शांतपणे पार पडू देते, कारण तिला आपल्या घराण्याच्या इज्जतीचा प्रश्न असतो. जोपर्यंत नैनाताई येत नाही तोपर्यंत विधी करेन असं तिने सांगितलेलं असतं. पण आता तिच्या गळ्यापर्यंत येतं, कारण सगळे विधी पार पडून गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यापर्यंतची वेळ येते. मग मात्र कुणालाही फसवून मी गळ्यामध्ये मंगळसूत्र कसं घालून घेऊ, नैनाताईची जी जागा आहे ती मी कशी काय घेऊ, असा विचार करत आता मात्र इकडे कला आपला पदर वरती काढते आणि नैनाच्या जागी कलाला बघताच अद्वैतला धक्का बसतो. त्याच वेळेला दिनकरराव म्हणतात, बघितलंस संगे, काय झालं बघितलंस, आता किती तमाशा होईल. जी निंदानालस ती टाळण्यासाठी तू हे सगळं केलंस, ती निंदानालस ती दुप्पट वेगाने तुझ्याकडे येईल. कारण आपण जर आधीच सांगितलं असं नैनी पळून गेले तर या लोकांनी कदाचित इतका गोंधळ केला नसता. पण कलाचा ते किती राग करतात तुला माहिती आहे ना, तरीसुद्धा कलाला या नरकात ढकललंस तू. संगी म्हणते, मला जे योग्य वाटलं ते मी केलं. आता संगीता समोर येते आणि म्हणते, तुमची सगळ्यांची मी माफी मागते.
खरं तर नैनी काही वेळापूर्वीच पळून गेले. तिला हे लग्न मान्य नव्हतं, पण हे मला कधी वाटलंच नाही की तिला हे लग्न मान्य नाही आहे. तिने कधी मला सांगण्याचा प्रयत्नच केला नाही, पण ती पळून गेलेली आहे आणि ही चिठ्ठी देऊन गेली असं म्हणत आता मात्र ती चिठ्ठी सगळ्यांच्या समोर दाखवत नैनाने केलेली कारस्थानं समोर येतात. अद्वैत हादरतो. का वागली नैना असं? म्हणजे मी तिला विचारलं होतं तिला मी आवडतो का, तर मला हो म्हटली आणि अचानक आयत्या वेळेला हे असं करण्याचा तिने का निर्णय घेतला असेल? अद्वैतला खूप अस्वस्थ होतं. काय झालं असं, का वागली नैना? त्यावेळेला संगीता सांगते की हो, नैनाला हे लग्न मान्य नव्हतं. मग सरोज चिडते. सरोज सांगते, मग तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगायचं ना, या मुलीला इथे आणून का उभी केलीत? यावरती आता मात्र आबासुद्धा हादरतात. काय आहे हे सगळं? म्हणजे या पोरीच्या बाबतीत देवी आई मला दरवेळेला संकेत देत होती, पण हा संकेत अशा पद्धतीने येईल असं वाटलं नव्हतं. काय आहे हे सत्य? त्यावेळेला आता मात्र सगळ्यांच्या समोर कला सत्य सांगते. कला सांगते, नैना माझी बहीण आहे, पण हे सत्य नेहमीच नैनाताई आणि आईने लपवलं, कारण अद्वैत चांदेकर सोबत नैनाताईला आणि आईला ही सोयरीक जुळवायची होती, पण मी त्यांना आवडत नाही, मी तिची बहीण आहे समजलं असतं तर मला सुद्धा म्हणजे नैनाताईला सुद्धा त्यांनी झिडकारलं असतं, म्हणून मी लपून छपून राहिले. पण आज नैनाताई पळून गेली तर आईने मला विधी होईपर्यंत थांबायला सांगितलं, पण यात आईचा दोष नाही आहे. यावरती आता मात्र सरोज चिडते आणि आईचा दोष नाही मग दोष कुणाचा आहे? आता मात्र कला सांगते रोहिणी आत्याचा. रोहिणी आत्याने आमच्या इकडे आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की कला येईपर्यंत तू उभी राहा. आता मात्र रोहिणीने हे सगळं सांगितलंय म्हटल्यावरती सगळ्यांना धक्काच बसतो की हे काय नवीन. आता मात्र सरोज चिडते आणि तुम्ही हे सांगितलं वंस. यावरती कला सांगते, हो आई तयार नव्हती, मी पण तयार नव्हते, पण यांनी आम्हाला फोर्स केला की तू कला नैना येईपर्यंत इथे उभी राहा आणि म्हणून मी इथे उभी राहिले. गुरुजी म्हणतात, हा काय खेळ चाललाय का? चार लोक आलेली आहेत आणि तेवढ्यात पत्रकार सुद्धा असतात. आता पत्रकारांच्या समोर तमाशा नको म्हणून आता चांदेकर आणि खरे परिवार हे आता रूमच्या दिशेने येतात. तोपर्यंत आता आबांना जसा जणू संकेतच मिळालेला असतो. आबा विचार करतात, देवी आई मला हाच संकेत देत होती की लक्ष्मीच्या पावलांनी नैना खरे नाही तर कला ही येत आहे. त्यावरती आता मात्र इकडे सरोज म्हणते, अगं पण तुझा काय संबंध? यावरती आता मात्र कला सांगते, कारण मी तिची लहान बहीण आहे, मी नातं लपवलं असलं तरी जे बहिणीने केले ते निस्तरणं माझं काम आहे. सगळ्यांना जरी कलाचा राग येत असला तरी आबांना मात्र कलाच्या धैर्याचा, कलाच्या बोलण्याचा, कलाच्या सच्चेपणाचा आणि धिटाईचा आणि प्रामाणिकपणाचं कौतुक वाटत असतं. म्हणजे इतक्या सगळ्या लोकांच्या समोर डोक्यावरचा पदर काढून सत्य सांगणं ही काही खाऊ नाहीये हे आबांना माहिती असतं. आबांना तिचं कौतुकच वाटतं. गुरुजी म्हणतात, काय करायचं आहे? मग आबा आता अद्वैतच्या जवळ येतात. अद्वैत, चार लोक जमलेत, आपली इतकी प्रतिष्ठा आहे, पत्रकार जमलेत आणि हे असं बिना लग्नाचं आपण परत जाणं बरं नाही दिसत बाळा. अद्वैत म्हणतो, आबा मग तुमचं काय म्हणणं आहे? आता मात्र आबा हे लग्न करायला सांगतात. आबांचा ऐकून अद्वैत लग्नाला तयार होतो. तो आता नैनाला वगळून कलाच्या गळ्यात हार घालायला तयार होतो. पण त्याच वेळेला राहुलने धोका दिल्यामुळे, लग्नाला नकार दिल्यामुळे नैना आता परत येणार असते आणि इथेच खूप मोठा धमाका होणार असतो. परत आलेल्या नैनाला आपलं स्थान, पैसा, प्रतिष्ठा हे सगळं गमावल्याची जाणीव होते आणि आता तिला या लग्नासाठी उभं राहायचं असतं. पण लग्नाचे सगळे विधी झालेले असतात, मंगळसूत्र पण घालून झालेलं असतं, सगळे विधी कलासोबत झाल्यावर ती नैनासोबत लग्न कसं करायचं? संगीताला कुठेतरी वाटत असतं की अद्वैतराव बोलतील की मला नैनासोबत लग्न करायचं आहे. ती मोठ्या आशेने अद्वैतकडे पाहत असते. पण आता अद्वैत एक मॅच्युअर माणूस असतो. त्याला आता नैनाने आपल्याला फसवलंय, आपल्याला धोका दिलाय या सगळ्याचा खूप राग येतो आणि तो नैनाला झिडकारून कलासोबत झालेलं लग्नच मान्य करतो. संगीताला त्यात पण आनंद होतो. कुणाचंही लग्न न जमण्यापेक्षा एकीचं तर लग्न जमलं, एक तरी चांदेकरांच्या घरी गेली, या गोष्टीवरती ती समाधानी असते. पण आता नैनाने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला असतो, कारण राहुलने नकार दिलेला असतो, अद्वैतने नकार दिलेला असतो. तिची अवस्था ना घरका ना घाटका असंच झालेली नैना आता नदीवरती जीव द्यायला जाणार असते. त्यात पण तिला कलाच वाचवणार असते. अद्वैतने नैनाला नाकारत कलाचा सन्मान केलेला असतो.